ओके दादा, अक्कलकोटमध्ये दणदणीत विजय पुन्हा एकदा मिळवलेला आहे आणि एकशे पस्तीस वर्षाची परंपरा मोडीत काढत मैंदर्गीमध्ये देखील तुम्ही विजय मिळवला आहे. किती आनंद आहे भाजपचा या विजयानंतर?
भारतीय जनता पार्टीच्या या विजयामध्ये खरा श्रेय तो भारत आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांचा आहे. एक मोठं म्हणजे इतिहासातली सगळ्यात मोठी जे विजय आहे ते आज अक्कलकोट नगरपालिकेला मैंदर्गीमध्ये आम्हाला मिळालेलं आहे. मैंदर्गीमध्ये जर कधीही कुठल्याही पक्षाने आजपर्यंत सत्ता मिळवता नाही आलं, तो एकशे पस्तीस वर्षाच्या इतिहासात स्वातंत्र्याच्या पंच्याहत्तर नंतर पहिल्यांदा कुठल्या तरी राजकीय पक्षानं तो गटाचा गड उद्ध्वस्त करून एक हाती सत्ता मिळवलेला आहे. मी तमाम जनतेचं, मतदारांचं आणि सगळ्या कार्यकर्त्यांचं खूप खूप आभार व्यक्त करतो आणि मोठ्या मताधिक्याने आम्हाला जो विजय मिळाला त्याबद्दल मी जनतेचाही आभार मानतो.
दुधनीची कुठेतरी अपेक्षा होती, दुधनीचं मात्र
दादा दादा
दुधनीची या सगळ्यांमध्ये दुधनीची खंत आम्हाला राहिलेली आहे. दुधनीच्या पराभवाचं आम्ही निश्चितच त्याच्यावर आत्मचिंतन करू, कारण एवढा मोठा विजय आम्हाला अक्कलकोट आणि मैंदर्गीला मिळाला असताना दुधगींचा पराभव हे आमच्या जिव्हारी लागणारा विषय आहे. येणाऱ्या काळामध्ये त्याच्यावर आत्मचिंतन करून तिथंही पार्टीचं गड.
दादा खरं तर विरोधी पक्ष समोर असणं गरजेचं होतं, मात्र मित्र पक्षासोबतच आपली ही लढत झाली होती संपूर्ण तालुक्यामध्ये.
विरोधी पक्ष आज उभ्या महाराष्ट्रात कुठंच दिसत नाही. जी लढत आहे ते आमच्या महायुतीमध्ये आणि या जनतेने, या राज्यातील जनतेने विरोधी गटातील सगळ्या पक्षांना झिडकारलेलं आहे. आज जर बघितलं तर महायुतीच्या पक्षातच आमच्यात स्पर्धा सुरू आहे आणि अर्थातच आत्ता निकाल जर बघितलं महाराष्ट्रात नंबर वन हा भारतीय जनता पार्टी आहे. अक्कलकोटमध्ये भारतीय जनता पार्टी प्रथम आहे. म्हणून मी माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी, प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब या दोघांच्या नेतृत्वाखाली लढलेल्या निवडणुकीत आम्हाला जो जनतेनं जो कौल दिला आहे, मी जनतेचा विशेष आभार मानतो.
जिल्ह्यात मात्र कुठेतरी निराशा भाजपच्या हाती लागताना ती पाहायला मिळते. केवळ तीन ते चार जागांवरती भाजप आता सध्या आघाडीवरती आहे. इतर ठिकाणी सगळं स्थानिक राजकारण आणि शिंदे सेना आपल्याला विजय होताना दिसते.
नाही, यापूर्वी जर बघितलं ना, जिल्ह्यामध्ये सरसकट भारतीय जनता पार्टीवर हा पहिल्यांदाच आमचा प्रयोग होता आणि यापूर्वीही जिल्ह्यात जर म्हणलात की फक्त अक्कलकोट, मैंदर्गी आणि बार्शी हे तीनच नगरपालिका, अक्कलकोट, दुधनी आणि बार्शी या तीनच नगरपालिका कमळ चिन्हावर होते आणि त्या मानानं ही जी निवडणूक आहे, आम्ही एक प्रयोग केला होता की सरसकट सगळीकडेच कमळ चिन्ह घ्यायचं आणि त्यामुळं पूर्वीची जी परिस्थिती ती कायम राहिलेली आहे. नगरसेवकांची संख्या वाढलेली आहे, पण कुठेतरी नगराध्यक्षांनाच्या बाबतीत अपेक्षित यश मिळालेलं नाही आहे. पण एक पालकमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली एक चांगला प्रयत्न मी केला होता. नगराध्यक्ष जरी कमी आले असते तरी कमळ चिन्हावर लढलेल्या नगरसेवकांची संख्या आज जर बघितली तर ती मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे.
दादा, हा प्रयोग फसलाय असं म्हणावं लागेल का?
त्यामुळं हेही एक आमचं यशच आहे.
कारण युतीचं जर राजकारण जर केलं असतं तर शिंदे सेना आणि आपण एकत्रित मिळून महायुती म्हणून जर राज्य जिल्ह्यामध्ये एखादी सत्ता आपल्या जिल्ह्यामध्ये असू शकली असती, त्यामुळं कदाचित हा प्रयोग फसलाय असं म्हणावं लागेल कमळचा.
नाही, शिंदे सेनाचं आणि आमची युती होईल अशी परिस्थिती जिल्ह्यात कुठंच नव्हती. अक्कलकोटला असेल, जिल्ह्यात असेल, आम्हाला स्पर्धेत दोन नंबरला शिंदे सेनाच होते आणि सगळ्या कार्यकर्त्यांना अकोमोडेट करणं ह्या परिस्थितीमध्ये शक्य झालं नसतं. त्यामुळं आम्हाला ही निवडणूक अशा पद्धतीने लढावं लागली. पण निश्चित काही अडचण नाही. जो प्रमुख विरोधी पक्ष आहे, उबाठा असेल, शरद पवार राष्ट्रवादी असेल किंवा काँग्रेस असेल, ह्या जिल्ह्याच्या राजकारणात कुठेही दिसत नाही आहे. त्यामुळे जिल्ह्याच्या राजकारणात एक नंबरला आजही कोणी असेल तर ती भारतीय जनता पार्टी आहे आणि दोन नंबर अर्थात ती महायुतीचे पक्ष आहेत. त्यामुळं आम्हाला जिल्ह्यामध्ये विरोधी पक्ष नामशेष केला, जे आहे ते एक नंबरला आत्ताही भाजप.
दादा, शहरात खरं तर निकालाच्या अगोदरच विजयाचे बॅनर हे लागले होते. अ, काय नेमका कसा होता कार्यकर्त्यांचा?
अक्कलकोटच्या जनतेवर आमचा पूर्ण विश्वास आहे. अक्कलकोटची जनता एक्क्याण्णवमध्ये ज्यावेळी राज्यात कुठं सत्ता नव्हती त्यावेळी इथं भारतीय भारतीय जनता पार्टीची सत्ता या जनतेने आम्हाला दिली होती. त्यामुळे एक निश्चित खात्री आमच्या कार्यकर्त्यांना होती की इथं आमचा मोठा विजय होणार आहे. त्याच्यामुळे आमच्या कार्यकर्त्यांनी तो उत्साहाच्या भरात बॅनर आणि फटाकेबाजी सकाळी केली.
ठीक, ओके दादा, thank you thank you.
धन्यवाद.